आता सध्याच्या क्षणाला आपल्यासोबत निवृत्त ब्रिगेडियर सुनील लिमये सर जोडले गेलेले आहेत, त्यांच्याशी आपण याबाबत बोलणार आहोत. लिमये सर, आता आपण बघतोय की अटी शर्थींसह आता भारताकडून Pakistan नं ही जी काही प्रस्ताव ठेवला शस्त्रसंधीचा तो आपण मान्य केलाय. मगापासून आपण चर्चा केली आहे निश्चित की भारतानं चोख प्रत्युत्तर दिलंय, Pakistan ला उशिरा का होईना पण शहाणपण सुचलंय. पण असं जरी असलं, शस्त्रसंधी जरी लागू झाली असली तरी सध्याच्या क्षणाला भारतानं सुरक्षेविषयी सगळी काळजी सुद्धा घेतली मागच्या काही दिवसात. तर ही जी सुरक्षा व्यवस्था भारतात कडेकोट करण्यात आलेली आहे ती आणखी काही काळासाठी अशीच ठेवावी लागेल असं आपल्याला वाटतं. हे याचं किती महत्त्व वाटतं आपल्याला?
आपण जर ह्या शस्त्रसंधीबद्दल म्हणलात किंवा सीज फायर ज्याला आपण म्हणतो,
हम्म
हो.
तर आज दुपारी साधारणतः तीन वाजून पस्तीस मिनिटांनी Pakistan च्या डीजीएमओ म्हणजे डायरेक्टर जनरल मिलिटरी ऑपरेशन हा लेफ्टनंट जनरल रँकचा अधिकारी असतो
हम्म
हं.
आणि त्याची डायरेक्ट हॉटलाईन आपल्या भारताच्या डीजीएमओ पर्यंत असते. आपले डीजीएमओ सुद्धा लेफ्टनंट जनरल रँकचे अधिकारी असतात आणि कुठल्याही विषयावरती जर बोलायचं असेल दोन सैन्यामध्ये तर ह्याच हॉटलाईनचा वापर केला जातो. त्या हॉटलाईनमध्ये त्यांनी आपल्या भारताला रिक्वेस्ट केली आहे की आपण सीज फायर आमच्याकडनं आम्ही सांगतो तो तुम्ही ऍक्सेप्ट करा.
हम्म
याच्या मागे जे पॉलिटिकल किंवा डिप्लोमॅटिक चॅनल्स ओपन झाले होते त्याप्रमाणे अमेरिकेचाही त्याच्यामध्ये सहभाग होता. अमेरिकेने दोन्ही देशांशी बोलला आणि त्याच्यानंतर आपले परराष्ट्र मंत्री जयशंकर आणि इतरांनी सुद्धा याच्यामध्ये जे काम केलं याचा हा सगळा एक पुढचा ज्याला आपण म्हणतो की डेव्हलपमेंट आहे ती तशी झालेली होती. पण सगळ्यात प्रथम म्हणजे याच्यात आपल्या आर्म फोर्सेसचा हा एक मोठा विजय आहे.
जी.
गेले काही दिवस जे आपण दोन्ही साईडनी जे हल्ले बघत होतो त्याच्यामध्ये संयम तर आपल्याकडे होताच, पण आपल्याकडे प्रिसिशन होतं आणि आपल्याकडे त्यांचे अचूक टार्गेट निवडून त्यांना बर्बाद करण्याची, डिस्ट्रॉय करण्याची आपली केपेबिलिटी होती.
हम्म
या सगळ्या गोष्टी सुरू असताना आजच्या ब्रीफिंगमध्ये परराष्ट्र सचिवांनी दिलेलं ब्रीफिंगवर त्यांनी अगदी थोडक्यात सांगितलं होतं की आज संध्याकाळी पाच वाजेपासून हा सीज फायर सुरू होईल आणि बारा तारखेला बारा मे ला याच्यावरती रिव्ह्यू घेण्यात येईल. म्हणजे ह्या सीज फायर आहे, फक्त आत्ता फायर करायचं नाही एकमेकांवरती, एकमेकांवर कुठलेही हल्ले करायचे नाही, जमिनीवरून, समुद्रातून किंवा हवाई हल्ले.
हो.
आणि पण तीन दिवस पुढचे महत्वाचे ठरणार आहेत. या तीन दिवसामध्ये आपली तयारी तर आहेच आहे, पण Pakistan काय करतोय हेही बघणं आपल्याला जरुरीचं आहे. पण ज्या देशाकडे स्वतःचे पैसे नाहीत, काल त्यांनी एवढ्या बिलियन डॉलरचं लोन I am F कडनं घेतलं आणि परत ते जर असं काही उलटं पालटं करायला लागले तर त्यासाठी आपले सैन्य अजून तिथंच तैनात राहणार आहे आणि ते शेवटपर्यंत आपल्या देशाची रक्षा करण्यात सक्षम आहे.
हं. अगदी लिमये सर, आपण जर बघितलं तर या सगळ्या म्हणजे जिथे जिथं एकीकडे Pakistan भारता भारताशी संघर्ष करण्याचा प्रयत्न करत होता, तिथेच Pakistan च्या आतमध्ये गृहयुद्ध सुरू झालेलं होतं, लष्करामधला कलह समोर आलेला होता, तो अवघ्या जगानं बघितला. आर्थिक पातळीवरती आपण जसा उल्लेख केला, काय पिछेहाट Pakistan ची ही जगाच्या समोर आलेली आहे. अशा सगळ्यामध्ये भारतासोबत संघर्ष करणं किंबहुना युद्ध करणं हे आपल्याला जमणार नाही, हे उशिरानं कोईना पण Pakistan च्या लक्षात आलं असं म्हणूयात.
आता एखादं जे राष्ट्र असतं ज्यांच्याकडे स्वतःची कपॅसिटी नसते की ज्याच्यामध्ये तुम्ही स्वतः प्रोडक्शन तुमच्या इथं ठेवा, डिफेन्स मॅन्युफॅक्चरिंग प्रोडक्शन युनिट्स असली पाहिजेत. Pakistan हे सगळे त्यांची हत्यारं कधी चायनाकडनं घेऊन येत होता, कधी त्या तुर्कीकडनं घेत होता आणि गेल्या पाच सहा दिवसामध्ये त्यांचं जे हत्यारांचं डेमॉन्स्ट्रेशन झालं ती सगळी हत्यारं खाली पडतानाच दिसत होती, ती टार्गेटवरती पोहोचणं अवघड झालं होतं.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे यांनी काय केलं की त्यांनी आपल्या सिव्हिलियन ठिकाणांवरती हल्ले करायला लागले. हे सगळं बघताना असं लक्षात येतं की Pakistan लाही कळत होतं की आपल्याकडं अजून आपली तेवढी तयारी नाहीये आणि ती तयारी नसल्यामुळे भारत जे अचूक हल्ले करतोय त्याच्यामध्ये आपलं जे नुकसान होतंय ते फार जास्ती होणार आहे.
हम्म. हम्म.
आणि हे जर नुकसान असंच होत गेलं तर त्यांचा अंतर्गत कलह जो आहे, गृहयुद्ध आहे, बलुचिस्तान आहे, आर्मीमधला इंटरनल अनरेस्ट आहे, या सगळ्या गोष्टी त्यांना महागात पडणार हे त्यांच्या लक्षात यायला लागलं होतं.
हम्म.
म्हणून त्यांचे राजदूत गेल्या दोन तीन दिवसापूर्वी अमेरिकेकडे गेले, अमेरिकेकडे जाऊन रडले आणि त्याच्यानंतर त्यांनी अमेरिकेला रिक्वेस्ट केली.
हम्म.
त्याच्यानंतर डिप्लोमॅटिक चॅनल्समध्ये दोन्ही देशांशी अमेरिकेने बोलणं केलं आणि आज Pakistan ने आपल्याला रिक्वेस्ट केल्यामुळे आपण हे त्यांची ऍक्सेप्ट करून आज पाच वाजल्यापासून शस्त्रसंधी आपण ही बारा तारखेपर्यंत तरी आतापर्यंत आपण ठरवलेली आहे.
हम्म. अ- अगदी अगदी लिमये सर.